नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणी.
लयच खंगली पाग. बघा, माझी बायको खरोखरच आजारी पडलेली आहे, त्याच्यामुळं ती सध्या चिंतेत आहे. फक्त नुसता दिसायला चेहरा हसरा आहे असं समजू नका की ती लय आनंदी आहे, लय खुशीत आहे, तसं काही नाही बघा.
खुशीत काय काय केलंय मला माझ्या नवऱ्याने?
आनंदी नाहीच ती म्हणा आणि दुःखात पण नाही तीच. जसं आहे तशी जैशी करणी तैशी वरणी भरणी
हम्म.
असं आहे बघा. तिला काय वाटतंय अजून तर फार थोडं सोनं घ्यावं म्हणजे मला बरं वाटतंय असं ते वाटत असेल तिला. प्रत्येकाला आका आशा आकांक्षा गरुड झेप घ्यायची इच्छा असते,
तुम्ही तसे शिक्षित शाळेतलं मला शब्द देऊ नका.
पण बोलून तर काय फायदा आहे.
नवरा नुसता रिकामा टेकडा आहे. नवऱ्याला पैसे दिले का बाबाला?
आता भाव गेलाय टिबकचं साहित्य आणायला.
दिला मग पैसे.
आता गबा द्यायचा तर फोनवर मारायचं, साडेचार हजार मारायचे. सामान घेतलं हे काय भुईमुग आता रगील झार उगून आलाय. थंडीत म्हणलं गारातला भुईमुग, पण आता हे ऊन पडल्यामुळं भुईमुग सगळा एक एक ना एक दाणा उगवलाय.
हम्म.
असं एक हे नाही, दगडावरून सुद्धा भुईमुग उगवलाय, दगडाच्या साईडनं सुद्धा.
हम्म.
मला वाटलं त्या मुरमाचं उगवते का नाही. दोस्तांनो, भुईमुग चांगला उगवलाय. आता टिबकनं जर पाणी चांगलं सोडलं, आयला इतकं भारी राव. चार पाच पोती जर भुईसरा पोती भुईमुग झाला शेंगा चार चार पोती वाटून आल्या का टेन्शन नाही. पूजा, तुला वर्षभर आणायला लागत नाही शेंगा.
होय.
बरं फोडायला अगं फोडाय सोपं आहे.
फोडायला अवघड आहे.
शेंगा चांगल्या वाळवायच्या निबार आणि ठिक्यात भरून ठेवायच्या आणि पुन्हा अजून एकदा वाळवायच्या.
हम्म.
दोनदा ऊन दिले की टरफरा आपली निघते. पुन्हा काय करायचं, बडावून घ्यायची एक ठिक गच्चा बांधायचा आणि वरनं धबा धब धबा धब बडवायचा. आणि पुन्हा काय त्या सुपात असं वरण करायचं, म्हणजे टरपा टरपा इकडे पडते ती शेंगा इकडे पडते, थोडंसं बडवं लागतंय बडवायचं. आम्ही पहिलं तसंच करत होतो. पहिलं इस इस पोती शेंगा होत होत्या, मला नाही ते होत बघा, चुलतेच नाही व्हायचे आणि ती बघायचं.
हम्म.
पण माझी आजी लय डेंजर होती, शेंगाला राखान बसायची.
हम्म. <laughs>
हं, आम्हाला शेंगा खाऊ देत नव्हती.
हं.
हं, चुकून खाली पडलेली असं.
होय.
हं, शेंगा खाऊ देत नव्हती. मग खाय असलं तर भाजून खाऊ म्हणायचं, भाजून तवा शिजवून भाजून मांदा शेंगा खात होती.
हं. हम्म.
कोरड्या शेंगा खाल्ल्या खाऊ येत नव्हती. कोरड्या शेंगा खाल्ल्या का डायरेक्ट माणूस उलट्याच व्हायचा.
हम्म.
कसलं बी आणत होती काय माहीत. आपल्या शेंगा ही खायला गोड आहे, ते घुंगरू आहे आपलं.
गोंगरं.
बायकोला उलट्या होतीला म्हटलं म्हणून घुंगरू केला, खास तुझ्यासाठी घुंगरू केला.
होय होय होय, कसलं बी चालतं बायकोच्या माया.
मला कसलं चालतं बघ मग, बघ बघ माझा जीव तुझ्यावर किती आहे.
होय, जीव नाही माझा तुमच्यात आणि तुमचा बी नाही माझ्यात.
मग
माझा आहे तुमच्या पण तुमचा नाही जीव माझ्या.
अग जीव एवढा नसता तर तुला मिनी घंटन केला नसता.
कुठे मी निघंटन?
आता गळ्यात मिनी घंटन मॅच केला की
होय, त्याला मी निघंटन. तुम्हाला सोन्यातलं काय माहित बी नाही. नुसतं बसता कशाला हवं? मी निघंटन आहे नकली असेल.
मग काय ते मग मिनी घंटन करू आपण, त्याला काय एवढ्या पहिना पण जाऊ दे, मिनी घंटन करू.
करा की मग, करा की.
काय भिले तू, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत भ्यायचं नाही, हसत जगायचं, कळलं का?
करा. नाही. <laughs> असं यायला लागले माणसं वाटून चालतं करायचं का? म्हणजे माणसाने मला म्हणत अशी बी इडी म्हणते ती आता खरोखरच यायला
अगं स्वतः हसायचं आणि इतरांनाही हसवायचं
रडवायचं.
असं पाहिजे. काळजी करायची नाही या जीवनात. पुन्हा काय काय एकदा जीवन संपल्यानंतर पुन्हा काय आहे
काय नाही
हाय तर वरच माझं माझं तुझं तुझं काय करायचं. अगं तुझी मम्मी कुठे गेली काय दिसेना.
बसली जाऊन सोप्यावरती पोरं मोबाईल बघते ते बघत.
आज मसर सोडायला टायमिंग झाले बघा दोस्तानो. आताच जाऊन आकाला सोडून आलो.
आता बस खा म्हणले असेल, पाणी पी, चहा पाणी कर.
नाही पाणी पिलो, चहा करते म्हणते पण नाही मी चहाच पित नाही ना. पाच पाच दहा मिनटं पाच मिनटं बोलून आलो.
प्यायचं जरा पाय पाहुण्याच्या आत प्या म्हणल्यावर तरी.
चहा एकदा पिलो की मला चार पाच दिवस पुन्हा जेवायला येत नाही. जिभेला माझा चहा पोहतो.
नाही काय म्हणायचं, तुम्ही भाकरी करता का नाही ते ताट आणा म्हणायचं, कपात चहा आणा, त्यांना फरक मारतो म्हणा. नुसतं ताटात तुम्ही असं करून चहा हलवून राव गार जार
काय करायचं एवढं काय थटलंय, एवढं काय थटलंय काय? आज जरा आभाळ झाले या गदमधलंय.
आबा. हम्म.
दोस्तांनो आता मसर सोडायला येते बघा. काय करायचं माझ्या मागे एक ताप नाही बघा.
हम्म.
अजून पाण्याची बाटली भरायची, त्यानंतर पुन्हा जनावरं उठवायची, त्यानंतर सोडायची, त्यानंतर तळ्याकडे घेऊन जायची.
हम्म. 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 हम्म.
आणि मला आता तर घालवाय एक जण पुन्हा मी हाक मारली तर तर पिशवी हातात असले अपदा करते, शिरड सापडत नाही.
नाही जाऊ इकडंच.
आता काल इकडे नेली ते काही इकडे भागत नाही आणि ऊन पडते त्याकडे नेते कडदान चारून आणतो अजून. ती वर चपकी जाड चपकी राहिली. बघा दोस्तांनो मी कडदान चालू केले मसराला.
हं. आज काय करा करदान चाल इथनं फुगून गेली का आणि तळ्याच्या काट्याला काट्याच गवत आहे का मसरले वडती ती.
हम्म.
त्यांना माहीत आहे रानात कुसळ आहे आणि इथं क- काट्याच गवत वडलं एक तासभर पाणी प्यायची ती मसरं का निवांत पेंग चालते. पुन्हा चिलारीत नाही रे झाडाखाली थोडी झाडाखाली बी हिंडा हिरव्यागार काड्या येत्या ऊन लागते म्हणून झाडाखालीच बोडातलं खाती उभा बी राहते.
हम्म. हम्म.
पुन्हा कडदांचा पाणी पाजायची कडदान थोडंसं खाल्लं खाल्लं करते ती आलेल्या कोपऱ्यात वाजी नाही ती सहा वाजते.
तर वाजता त्या सहा आलं
इकडं दिवस जात तसं तिकडं दिवस जात नाही. तिकडे गेलं का वरनं पळतच पाणी द्यायची आणि पाण्याकडला पाजा कडून हिंडत नाही ती काट्या गावताला पळते.
पाण्यात
म्हणजे तळ्याकडे काट्याच गावात चांगला आहे, तळ्यावर काट्याच गावात चांगला आहे. दोस्तानो काट्याच गावात म्हणजे कसलं काटे माहिती आहे तुम्हाला? नाही म्हणता चिलारी काट जात आहे का काय?
ते गावात वेगळं
रेशमी काटा असते बघा. आणि ती जर काटं पायातले होती त्यात पिकून जरी झालं ना पायातले गोष्टी. पण पूजा मी आज काही बूट घालून जात नाही, आज थंडी बी नाही.
का?
आणि दुसरी गोष्ट त्या बोटातनं काटं घुसते जाग.
हम्म.
एवढा काटा असला तरी असं कुठलं जरी गेला तर काटावर डायरेक्ट ह्याच, कारण मला दोन चार काटं घुसली आहेत.
हम्म.
तेव्हा माझ काट नाही तर चप्पल घेणार. थंडी पडली तरच बूट घालायचं, ती पण चांगलं राहणार. बूट म्हणजे ती सिटी टाईप बूट आहे इथं शहरातली बूट घालून जायचं. या आपल्या दगडात बूट आणि त्या कंबरभर चगळायच्या चगळातनं काटा दिसत नाही आणि पाय पडला ना टोचला, अरे बाप रे दणक्यात म्हणतोय
अहो मला तुमचं बघून पेंगाय आलं इकडं.
पिये गेला का.
मग काय तर.
असं कर मसर सोड आणि जा मसर घेऊन निवांत पैकी तुला एक गो
हम्म. नको बाय मला मसर कोणाच्या रानात सोडून आणि झोपेल माहितीये का झाडाखाली गार झालं नको राहू दे.
बरं चल दवाखान्यात जाऊन येऊ. डॉक्टर आले ना, डॉक्टर काय तुझं पैसे घेत नाही.
हम्म.
हं या मामी या या लेक जरा आजारी पडले मामी, जरा जरा चारा घेवायची या.
मी सुपरस्टार मी सुपरस्टार का?
काय काय मामी आणलं असेल नवं जुनं कानूल कापण्या काय लाडू आणलं असलं तर नाही काय उरलं असलं तर आणलं असेल एका वेळेला.
आता दिवाळी झाली या.
इतक्या दिवसात मस्त काय दिवाळी झाली आता.
दिवाळी झाली बघ पूजा, दिवाळी झाली बघ. आता काय आमची अनुपय आली.
हा नु लय हे कशी आहे अनु?
अनुला मोबाईल देऊ नका, लहान मुलांचं डोळं बाद होते.
हम्म.
हम्म.
मोबाईल द्यायचा नाही पोरीशनी बघा, मोबाईल घ्यायचा नाही.
हम्म.
कळलं अनुजे कळलं?
आमची अनु कशी दिसते मला ही केस अशी असली तर अनु छान दिसते, पण आमची केस वाढले की कट करून आणायचे.